बुधवार पेठेत वेश्या व्यवसायाच्या आडून मॅफेड्रॉन एमडी तस्करी करणाऱ्या अक्काला केले जेरबंद. दिनांक 17 जून 2025 रोजी पुणे शहर गुन्हे शाखेच्या अंमली पदार्थ विरोधी पथक 2ने एक मोठी कारवाई करत बुधवार पेठेतील मॅफेड्रॉन एमडी तस्करी करणाऱ्या महिलेला अटक केली आहे. तपासादरम्यान समजले की शरणप्पा नागाप्पा कटीमणी या आरोपीने आपली बहीण ज्योती सुनील यादव उर्फ कट्टीमणी, वय 50, राहणार कात्रज, पुणे हिच्याकडून मॅफेड्रॉन हा अंमली पदार्थ विक्रीसाठी घेतला होता. विशेष म्हणजे ही महिला मागील 2 वर्षांपासून बुधवार पेठेतील वेश्या व्यवसायांच्या आडून वेशांना आणि ग्राहकांना मॅफेड्रॉन पुरवत होती. तिच्यावर फरासखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल असून एनडीपीएस ॲक्टच्या कलम 8 क, 21 क, 29 अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. ही महत्त्वाची कारवाई माननीय पोलीस आयुक्त श्री अमितेश कुमार, सह आयुक्त श्री रंजन कुमार शर्मा, अपर आयुक्त श्री पंकज देशमुख, पोलीस उप आयुक्त श्री निखिल पिंगळे आणि सहाय्यक आयुक्त श्री राजेंद्र मुळीक यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. कारवाईत पोलीस निरीक्षक सुदर्शन गायकवाड, सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन कुमार नाईक, उपनिरीक्षक अस्मिता लाड आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. या कारवाईमुळे शहरातील अंमली पदार्थांची साखळी तोडण्यात यश आले असून गुन्हे शाखेच्या पथकाचे कौतुक होत आहे. पुढील तपास सुरू आहे. आपण पाहतात महाराष्ट्राची बातमी, Marshal Media News, Pune.